दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते गेल्या दोन हजार तेवीसच्या आदर्श गणेशोत्सव पुरस्काराचं वितरण करण्यात आलंय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीस या वर्षीचा आदर्श गणेशोत्सव पुरस्काराचं वितरण सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. मंद्रूप पोलीस ठाण्यात रक्तदान शिबिर उद्घाटन आणि वृक्षारोपण कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, सरपंच अनिता कोरे, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक कुलकर्णी म्हणाले, धाराशिवमध्ये कोणती नदी नसताना तिथे आम्ही वृक्षारोपणाचा मोठा उपक्रम राबवला. मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन नद्यांचा संगम आहे, तेथे वृक्ष लागवड चळवळ उभारली पाहिजे. त्यासाठी गणेश मंडळांसह सर्व नागरिकांनी वृक्षारोपण करावं. ग्रामीण भागात महिला सुरक्षित राहाव्या, त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण पाहिजे, याकडे माझं जास्त लक्ष असून तशा सूचनाही जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना दिल्यात. डीवायएसपी देवळेकर यांनी मंद्रूप पोलीस ठाण्याच्या उपक्रमाची माहिती दिली, तर गणेश मंडळांनी यंदाही चांगले उपक्रम राबवावे असं आवाहन त्यांनी केलं. गणेश मंडळांनी सीना भीमा खोऱ्यात वृक्षारोपण करत वृक्ष संवर्धनाची चळवळ उभी करावी असं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आवाहन केलं. तर यावेळी पोलीस ठाण्याच्या वतीने अडोतीस गावातील एकशे बावन्न गणेश मंडळांमधून सर्वोत्कृष्ट सामाजिक उपक्रम, पारंपरिक व शिस्तबद्ध मिरवणूक, पर्यावरणपूरक उपक्रम, एक गाव एक गणपती, विशेष सन्मान पुरस्कार अशा विभागात चांगलं काम केलेल्या गणेश मंडळांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय या पद्धतीनं पुरस्कार देण्यात आले. यात सामाजिक उपक्रमामध्ये सेवालाल गणेश मंडळ मंद्रूप आणि गणेश बाल मंडळ भंडार कवठे यांना प्रथम क्रमांक, क्रांती गणेश मंडळ भंडार कवठे द्वितीय, विघ्नहर्ता मंडळ आणि उत्कृष्ट मंडळ भंडार कवठे तृतीय, तर पारंपरिक व शिस्तबद्ध मिरवणुकीत प्रथम क्रमांक लोकसेवा विद्यामंदिर मंद्रूप आणि एकता गणेश मंडळ औराद, द्वितीय न्यू बंजारा मंद्रूप आणि समता मंडळ औंज, तृतीय श्री गणेश बाल मंडळ मंद्रूप आणि स्वामी समर्थ मंडळ कंदलगाव. याचबरोबर पर्यावरणपूरक गणेशोत्सवामध्ये प्रथम क्रमांक महात्मा बसवेश्वर मंडळ मंद्रूप आणि श्री गणेश मंडळ कुडल, द्वितीय केदारेश्वर मंडळ निंबर्गी, तृतीय मोर्या मंडळ सादेपूर व बसवेश्वर मंडळ कुसूर. याशिवाय गणेश मंडळ कुंभार गल्ली मंद्रूप, अटलजी मंडळ माळकवठे, ओम गणेश मंडळ मंद्रूप आणि नवलेवस्ती मंडळ मंद्रूप आदी मंडळांचाही विशेष सन्मान करत गौरव करण्यात आला.
उपस्थित सगळं मंद्रूपचं सगळं नागरिक आणि पत्रकार पण उपस्थित आहे. तर एक तर आमचं मंद्रूप पोलीस स्टेशन आणि एस डी पी ओ त्यांनी एक आज चांगलं नियोजन केलेले आहे. खास करून आता गणेश उत्सवचं अ, निमित्ताने अ, इथं रक्तदान शिबिर आणि अ, वृक्षारोपण पण कार्यक्रम ठेवलेले आहे. अ, ह्याचं महत्त्व त्यांनी अ, सांगितले, डॉक्टर्स पण इथं सगळ्यांनी सांगितले, बट मी दोन तीन गोष्टी अ, सांगू इच्छितो आणि अ, हे एक सगळ्यांसाठी एक मेसेज पण जाईल. एक तर रक्तदान एक श्रेष्ठ दान आहे आणि ह्याच्यामध्ये डॉक्टर्सनी सांगितले, बट ह्याच्यामध्ये काय होते की तुमचं जे जुनं रक्त आहे ते दिल्यानंतर तुम्हाला नवीन रक्त उत्पन्न होते आणि तुमचं ऊर्जा, शरीराचं ऊर्जा पण वाढते. तर त्या सगळ्यांनी कृपया अ, जेवढं आता मी बघितले, आता नंबर्स घेतले तर साठ लोकांनी इथं रक्तदान केलेले आहे आणि हे अ, अतिउत्तम आहे, अ, शरीरासाठी पण उत्तम आहे आणि तुमचं नवीन शरीरामध्ये अ, रक्त परत उत्पन्न होते, तर कमी होत नाही. की जेवढं तुम्ही देणार, तर हेच मेसेज आहे की जेवढं तुम्ही देणार तेवढं जास्त होते. तसंच वृक्षारोपण अ, असतील अ, तर प्रत्येक लोकांनी वृक्षारोपण करायला पाहिजे. तर बरेचसे लोक मला शेतकरी दिसत आहेत. किती लोक शेतकरी आहे हात वर करा. सगळं सगळ्यांकडे शेती आहे, संगम आहे. तर अ, इथं न तुमचं पाणी अतिउत्तम आहे. तर अ, प्रत्येक शेतकरीला इथं चांगलं अ, एक स्कोप पण आहे की तुम्ही अ, शेतीमध्ये आणखी उ- अ, तुमचं अ, उत्पन्न वाढवू शकता. तर आम्ही धाराशिवमध्ये काय केलं होतं की आम्ही प्रत्येक शेतकरी अ, शेतकरींना अ, एक टीम बांधावर तुम्ही जास्तीत जास्त आंब्याचं या फळाचं अ, ल- तुम्ही लागवड करा. आणि काय काही शेतकरी दोन तीन वर्षामध्ये आम्ही ते तसंच धाराशिवमध्ये सुरू केलं होतं, तर दोन वर्षानंतर त्यांचं ते बांधावरचे उत्पन्न त्यांना जास्त देत होते. अ, शेवगा असतील, चिक्कू असतील, आंबे असतील, हे चार पाच प्रकारचं त्यांनी वीस वीस पंचवीस अ, झाडं लावले तर ते त्यांचं उत्पन्न आहे. तर काही काही लोक सांगत होते की ते अ, सावली देते, नंतर ते उत्पन्न कमी होते. तसं नाही, आम्ही सायंटिफिकली त्यांना प्रूव्ह केले की त्यांचं जे सोयाबीन असतील, हे कोणतंही पीक असतील, त्याचा व्हिडिओ बनवून आम्ही सायंटिस्ट मार्फत त्यांनी त्यांना दाखवले, तर त्यांचं उत्पन्न अ, ते जे उत्पन्न आहे ते पण वाढले आणि बांधावरती ते त्यांना अ, फळात प- फळापासून त्यांना एक दोन लाखाचा प्रॉफिट पण झाले. तर अ, ते सगळ्यांनी कृपया तुम्ही प्रयोग सुरू करा आणि अ, तिथूनच.
शांतताप्रिय आणि अ, कायद्याचा सन्मान करणारे सगळे मंद्रुपचे नागरिक, अ, या ठिकाणी अ, हा जो कार्यक्रम आहे तो आदरणीय पोलीस अधीक्षक सर, रक्तदान शिबिर आणि गणेशोत्सव मंडळ यांना जी पारितोषिकं मिळाली होती अ, त्यांचा सन्मान करणे असं त्रिवेणी संगमाचा हा कार्यक्रम आहे.
या कार्यक्रमाच्या अ, मागे एक पार्श्वभूमी आहे की अ, आदरणीय एस पी सर यांची जी पॉलिसी आहे की समाज अभिमुख आणि पर्यावरणपूरक अशा पद्धतीने उपक्रम राबवायचे आणि त्या माध्यमातून प्रशासन आणि जनता यांच्यामध्ये जी दरी आहे ती दरी कमी कल्पना आहे. या संकल्पनेत गणेश मंडळांचा सत्कार हा याचा भाग आहे. अ, याची जी थीम आहे ती महत्त्वाची अ, गोष्ट अशी की एक वृक्ष जगवला तर एक अ, कुटुंब जगतं आणि कुटुंब जगलं तर एक समाज, एक गाव जगतं असं म्हटलं जातं.
प्रतिनिधी Shivraj Mugade, news today twenty four, Mandrup, Solapur.